नमस्कार, आपण पाहतात movement T V Marathi. Saswad police स्टेशनची दमदार कामगिरी. मोटरसायकल चोरी प्रकरणी गुन्ह्यातील सात मोटरसायकल केल्या जप्त. सासवड शहर आणि परिसरामध्ये सध्या मोटरसायकल चोरीच्या प्रमाणात वाढ झाली. दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी रात्री गस्त घालत असताना एक संशयित इसम मोटरसायकलवर सुसाट वेगाने जात असताना पोलिसांना आढळून आला. त्यावेळी डीबी पथकाचे पोलीस नाईक जब्बार सय्यद यांनी त्याचा पाठलाग केला व त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे असलेली मोटरसायकल आणि लायसनविषयी माहिती विचारली असता त्याने उडवाउडवीची उत्तर दिली. त्यानंतर त्यांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता संशयित आरोपी ओंकार राजेंद्र जगताप यांनी सासवड शहर, संगमेश्वर मंदिर, उरुळी देवाची, हडपसर या परिसरातून सात मोटरसायकल चोरी केल्याचं कबूल केलं. MOVEMENT TV मराठीसाठी कृष्णा फुलवरे, सासवड.
माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी दिले आदेशाप्रमाणे दिनांक नऊ सात नऊ आठ वीसशे चोवीस रोजी रात्रगस्तीमध्ये जास्तीत जास्त संशयित आरोपी धरणेकामी आम्हाला आदेशित केले होते. त्याप्रमाणे माननीय पोलीस निरीक्षक सासवड पोलीस स्टेशन अधिकारी साहेब यांनी दिले सूचनाप्रमाणे रात्रगस्त करीत असताना एक संशयित इसम मोटरसायकलवरून वेगात जात असताना आम्हाला मिळून आला. आम्ही स्वतः तसेच आमच्यासोबतचे पोलीस कर्मचारी पोलीस नाईक सय्यद यांनी त्याचा मो गाडीने पाठलाग करून आम्ही त्याला ताब्यात घेतले. त्यानंतर गाडीबाबत त्याला विचारले असता की सदरची गाडी कोणाची आहे, त्याबाबत त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर आम्ही त्याचा तपास केला असता सदरची गाडी चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सासवड परिसरातून संगमेश्वर मंदिर तसेच इतर भागातून तसेच देवाची उरळी व हडपसर इत्यादी भागातून जवळपास सात मोटरसायकल चोरल्याचे निष्पन्न के झाले. त्या मोटरसायकल आम्ही ताब्यात घेतल्या आणि अजून आरोपीकडे शोध घेऊन गुन्ह्याचा पुढील तपास करत आहे. आरोपी हा संशयित नायट्रा नायट्राऊंडच्या वेळेला ताब्यात मिळालेला आहे. गाड्या त्यांनी लपवून ठेवलेल्या एका जागेवर मिळवून आल्या, त्या ताब्यात घेतलेल्या आहेत. त्यांनी सांगितले निवेदन पंचनाम्याप्रमाणे त्या ताब्यात घेतलेल्या आहेत. अजून मोटरसायकल मिळण्याची शक्यता आहे, तपास चालू आहे.